कारखेडा जिल्हा परिषदेच्या ज्ञान मंदिराच्या प्रवेशद्वारावर चिखल, ज्ञानार्जनासाठी येणाऱ्या चिमुकल्यांची चिखलातून पायपीट, स्थानिक शिक्षण समितीचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. मानोरा तालुक्यातील कारखेडा या गावामध्ये जिल्हा परिषदेद्वारा चालविल्या जात असलेल्या केंद्रीय प्राथमिक शाळेच्या प्रवेशद्वारावर मागील काही आठवड्यांपासून पाण्याचा प्रवाह वाहत असून या पाण्यामुळे प्रवेशद्वारावर मोठ्या प्रमाणात चिखल झाल्याने सकाळ संध्याकाळ शाळेत येणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना चिखल तुडवत शाळेत प्रवेश करावा लागत असल्याचे पुढे आले आहे. शिक्षणासोबतच बालवयात विद्यार्थ्यांना नैतिकतेचे व स्वच्छतेचे धडे गुरुजनांकडून दिले जातात. व्यक्तिगत स्वच्छतेचे जीवन जगत असताना मोठे महत्त्व असल्याने स्वच्छता निकोप जीवन जगण्यासाठी फार महत्त्वाची सुद्धा असते. याचे शिक्षण सुद्धा शाळेतील शिक्षकांकडून दिल्या जात असल्यामुळे स्वच्छतेचे महत्त्व अधिकच वाढलेले असते. कारखेडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेत पहिलीपासून तर पाचवीपर्यंत विद्यार्थी ज्ञानार्जन करतात. या शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावर मात्र चिखल झालेला असल्यामुळे या चिखलातून शाळेत विद्यार्थ्यांना येणे जाणे करावे लागते व शाळा सुटल्यावर सुद्धा चिखल तुडवतच घरी विद्यार्थ्यांना जावे लागत असल्याने विद्यार्थ्यांच्या बालमनावर या चिखल व घाणीचा काय परिणाम पडेल असा सवाल सुद्धा या निमित्ताने पुढे येत आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.